नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्याही संख्येचा वर्ग कसा करायचा. आता आपल्या गणितामध्ये भरपूर संख्या असतात, त्या संख्येचा आपल्याला वर्ग करावा लागतो. बहुतांश विद्यार्थ्यांचा वर्ग हे कमीत कमी 20 पर्यंत पाठ असतात किंवा जास्तीत जास्त 30 पर्यंत पाढेपाठ असतात. पण 30च्या पुढच्या संख्यांचा वर्ग आपण कसं करायचं? आता बहुतांश वेळा आपण आपल्या वर्गामध्ये जर समजा आपल्या शिक्षकाने सांगितलं 45चा वर्ग करा, तर आपण काय करतो, गुणाकार पद्धतीने त्या संख्येचा वर्ग करत असतो, 45 गुणिले 45. पण या ठिकाणी आपण असं न करता तर आपण वेगळ्या ट्रिकच्या माध्यमातून त्या संख्येचा वर्ग कसा करायचं हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर काही विद्यार्थी जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, पालकांनी सबस्क्राईब करायचं आहे. तर आता आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता समजा अशी एक संख्या असेल 32चा वर्ग करा. तर बघा, आपल्याला या ठिकाणी 32चा वर्ग करायचा आहे. आता 32चा वर्ग करत असताना नेहमी लक्षात घ्यायचं की एकक स्थानाला हे 2 अंक आहे, या दोन या अंकाचा वर्ग करायचा, 2 या संख्येचा वर्ग करायचा, 2 या संख्येचा वर्ग येतोय 4. ही झाली पहिली पायरी. पहिली पायरी काय आहे, तर एकक स्थानाला जो अंक असेल त्या अंकांचा वर्ग करायचा. कोणतीही संख्या असेल, 2 असेल, 3 असेल, 4 असेल, 5 असेल. पहिली पायरी काय आहे, तर त्या संख्यांचा एकक स्थानचा वर्ग करायचा, एकक स्थान या संख्येचा वर्ग. ही पहिली पायरी झाली. दुसरी पायरी काय आहे, तर आपल्याला दुसरी पायरी बघा या ठिकाणी 32, 3 आणि 2 यांचा गुणाकार करायचा आणि हा जो वर्ग आहे ह्यांचा सुद्धा गुणाकार करायचा आहे. 3 दोन्ही 6, 6 6 दोन्ही 12, 12 2, हातचा आला 1, कुठं 3च्या वर, हातचा 3च्या वर आला, हातचा द्यायचा, 12 आहे असं मांडायचं नाही. ही झाली दुसरी पायरी. दुसरी पायरी काय आहे, ह्या 32 या संख्येचा म्हणजे एकमेकाचा गुणाकार करायचा, 3 आणि 2चा गुणाकार, 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12, 12 2 हातच्या आला 1. आता दशक स्थानचा जो अंक आहे त्या दशक स्थानचा तिसरी पायरी आहे आता ही, त्या दशक स्थान या संख्येचा वर्ग करायचा, 3चा वर्ग 9 आणि आलेला जो हातचा आहे हा 1, हा हातचा त्यामध्ये काय करायचा आहे, मिसळायचा आहे. 3चा वर्ग किती? 9. 9 आणि 1 किती? 10. म्हणजे 32चा वर्ग 1024. समजलं? पहिली पायरी काय काय? पहिली पायरी काय केली आपण? एकक स्थानचा वर्ग, एकक स्थान या संख्येमध्ये एकक स्थान या संख्येचा वर्ग केला. दुसरी पायरी त्या दोन्ही संख्येचा गुणाकार प्लस हा जो वर्ग आहे याचा गुणाकार, आणि तिसरी पायरी दशकस्थान या संख्येचा वर्ग. म्हणजे ह्या ठिकाणी असं एक सूत्र तयार होते बघा. सूत्र काय आहे? ए वर्ग अधिक ए गुणिले बी गुणिले सी राहिलेला बी वर्ग. आपण डावीकडे आलोय, हे आपण पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. त्या सूत्राचा उपयोग करून कसा वर्ग करायचं हे आपण शिकलेलो आहोत. तर बघा, अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी एक केलेला आहे. पहिल्यांदा काय केलं आपण? 2 या संख्येचा वर्ग केलेला आहे. नंतर 3 गुणिले 2 गुणिले 2 म्हणजे ए गुणिले बी गुणिले सी आणि नंतर ए वर्ग म्हणजे ए म्हणजे कुठलं? 3. 3 या संख्येचा वर्ग केलाय. आता अजून एक उदाहरण बघूया. तर बघा, 37 आपल्याला सांगितलं 37 या संख्येचा वर्ग करायचा आहे. आता 37चा वर्ग करत असताना मी तुम्हाला काय सांगितले? पहिली पायरी पहिल्यांदा या ठिकाणी 37 आहे असं मांडून घ्या. मांडलं. आता पहिली पायरी काय आहे? तर एकक स्थान. एकक स्थानला कुठली संख्या आहे? एकक 7 आहे. मग या 7 या संख्येचा काय करायचं आपल्याला? वर्ग करायचा. साती साती 49. पण इथे 49 मांडायचं नाही, तर काय मांडायचा? 9 मांडायचं. आणि 4 जो आलेला हातचा आहे हा 4 हातचा बाजूला मांडायचा. समजलं? दुसरं, आता 3 आणि 7चा गुणाकार आणि प्लस 2चा गुणाकार हे करायचं. दुसरी पायरी, 3 7 21, 21 दोन्ही 42 आणि या 42 मध्ये 4 मिसळलं तर किती होतात? 46 होतात. 46 मधलं 46 मांडायचं नाही तर फक्त 6 मांडायचं. परत हातचा आला 4. आता हा हातचा कुठे गेला? 3च्या डोक्यावर गेला. बरोबर आहे. आता 3 या संख्येचा वर्ग करायचं. 3 संख्येचा वर्ग किती? 9. आणि 9 मध्ये हे 4 काय करायचं? मिसळायचं. 9 4 13, 1369. हे उदाहरण झालं, सॉरी उत्तर झालं ह्याचं. समजलं? समजलं असेल तर माझ्या या चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून टाका आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जरूर शेअर करायचा आहे आणि ह्या व्हिडिओला एक लाईक जरूर करायचा आहे. आता आपण अजून एक उदाहरण बघूया.
बघा, आता समजा 56चा वर्ग करायचा आपल्याला. काय करायचं आहे? 56चा वर्ग. फटाफट मांडून घ्यायचं. काय करायचं? 56 या बाजूला मांडून घ्यायचं. पहिल्यांदा 6चा वर्ग करायचं. 6चा वर्ग 36, 6, परत हातचा आला 3, हा बाजूला मांडून घ्यायचा. परत 5 गुणिले 6 आणि गुणिले 2 वर्ग, 5 6 30, 30 दोन्ही 60, 60 मध्ये हे 3 हातचा मिसळायचा, 60 आणि 3 63, 3, परत हातचा आला 6, हा 5च्या डोक्यावर आला. परत काय करायचं? 5चा वर्ग करायचा, 5 5 25, 25 मध्ये हे 6 मिसळायचं, 25 आणि 6 31, 3136 हा झाला 56चा वर्ग. आता आपण 3 अंकी संख्येचा बघूया. 3 अंकी संख्येचा वर्ग कसं करायचं ते बघूया. आता समजा तुम्हाला सांगितले 109 या संख्येचा वर्ग करायचा आहे. काय करायचं आहे? 109. खूप सोपा आहे. 3 अंकी संख्या आली म्हणून घाबरायचं नाही. याला सुद्धा तीच ट्रिक वापरायची, पण ती ट्रिक वापरायच्या अगोदर आपण या ठिकाणी काय करायचं आहे, तर या संख्यांचा काय करायचं आहे आपल्याला एक थोडक्यात एक भाग पाडायचे. 3 अंकी संख्येचा भाग पाडायचे, दोन भागामध्ये डिवाइड करायचे. मग ते डिवाइड कुठून करायचं? हा जो एकक स्थानचा अंक आहे आणि हा दशक स्थानचा जो अंक आहे त्या दोघांच्या मधनं एक रेष वाढायची. दोन भागामध्ये डिवाइड झालं, एका साईडला 10 झालं, एका साईडला 9 झालं, म्हणजे उजव्या साईडला 9 गेलं आणि डाव्या साईडला 10 आलं. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं, आपले आहे ती जुनी ट्रिक वापरायची आणि काय करायचं आपल्याला वर्ग करायचा. मग सुरुवातीला काय करायचं, ह्या 9चा वर्ग. आता 9चा वर्ग किती आहे तुम्हाला माहित आहे, 81. मग नुसतं इथं 81 लिहायचं का नाही, तर 1 लिहायचं आणि हातचा हा बाजूला लिहायचा. हातचा किती आला? 8 आला. आता काय करायचं, हे 10 आणि ह्या 9चा गुणाकार करायचा. मग असं सेम पद्धत, काही सेम मेथड आहे, काही बदल करायचा नाही. फक्त काय केलं आपण, एक पद्धत नवीन काय केली यामध्ये, तर तीन अंकी संख्येचा दोन भागामध्ये आपण डिवाइड केलेला आहे. 10 नव्हे 90, 90 दोन्ही किती 180. आता ह्या 180 मध्ये हे 8 मिसळायचं, किती होतात तर 188 होतात. मग 188 झालं म्हणून तिथं 188 लिहायचं नाही, तर इथं 8 लिहायचं. आता हा जो 18 हातचा आहे, हा 18 हातचा कुठे गेला, 10च्या डोक्यावर गेला, 10च्या वर आला. आता काय करायचं, ह्या 10चा वर्ग करायचा. 10चा वर्ग किती, 100, आणि या 100 मध्ये हे 18 मिसळायचं, किती झालं 118.
म्हणजे 11,881 हे झालं 109 या संख्येचा वर्ग. समजलं? खूप सोपं आहे. एका ट्रिकच्या सहाय्याने आपण खूप कमी वेळेमध्ये कोणत्याही संख्येचा वर्ग फटाफट करू शकतो. आपण आपल्या शाळेमध्ये बघतो, आपण आपली जुनी मेथड, मी सुद्धा तीच मेथड शिकलो होतो. काय करायचं आपण आता 109चा वर्ग करा म्हटल्यानंतर 109 गुणिले 109 म्हणजे गुणाकार रूपाने, गुणाकार पद्धतीने आपण त्या संख्यांचा वर्ग करत होतो. 9 न सुरुवातीला गुणायचं, परत 0 न गुणायचं, परत 1 ने गुणायचं, त्या सर्वांची बेरीज केल्यानंतर आपल्याला हे उत्तर मिळत होतं. पण इथं आपण एक ट्रिक वापरली, त्या ट्रिकच्या सहाय्याने आपण कोणत्याही संख्येचा वर्ग फक्त काही सेकंदामध्ये करू शकतो. तुम्ही जर याचा सराव केला तर खूप कमी वेळेमध्ये हे तुम्हाला सोडवायला येतं. अजून एक उदाहरण बघूया आपण. आता समजा 137चा वर्ग करायचा आहे. मग काय करायचं आपणाला? पहिली पायरी काय, आता ह्यामध्ये एक 3 अंकी संख्येमध्ये एक पायरी वाढलेली आहे, 2 अंकी संख्येमध्ये 3च पायऱ्या होत्या. त्या 3 पायऱ्या कोणत्या? तर फर्स्ट पायरी होती एकक स्थानचा वर्ग करणे, सेकंड पायरी होती की ह्या ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांचा सर्व गुणाकार करायचा, आलेला हातचा त्यामध्ये मिसळणे, आणि तिसरी पायरी काय होती, दशक स्थानचा जो अंक होता त्यांचा वर्ग करायचा, आणि जर हातचा आला असेल तर त्या हातचा त्यामध्ये मिसळायचा. ह्या 3 पायऱ्या होत्या. आता या ठिकाणी 4 पायऱ्या झाल्यात, एक पायरी एक्स्ट्रा कुठली वाढलेली आहे, तर आपण 3 अंकी संख्येचं 2 भागामध्ये डिवाइड करायचं. ते बी डिवाइड कुठून करायचं, तर एकक स्थान आणि दशक स्थान, एकक स्थान आणि दशक स्थान या 2 संख्येमधनं एक उभी रेष वाढायची. ते झालं 137 मधनं जर आपण एक रेष ओढली तर डाव्या साईडला 13 येतं आणि उजव्या साईडला 7 येतं. मग आपल्या हाही ती पायरी वापरायची आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, 7चा वर्ग, 7चा वर्ग किती, 49, बरोबर आहे. 7चा वर्ग 49, हातचा आला 4. आता 13 आणि 7चा गुणाकार करायचा आणि ह्या दोनचा सुद्धा गुणाकार करायचा. आता 13 साती 91 आणि 91 दोन्ही किती झालं, 9 9. आता बघा 91 गुणिले 2 करू आपण सरळ, बे एक बे, बे नवे 18, 182. मग इथं 182 लिहायचं का, नाही लिहायचं, तर इथं फक्त 2 लिहायचं ह्यातला, आणि हा जो आलेला 18 हातचा आहे तो 13च्या वर लिहायचा.
आता लास्ट पायरी कुठली आपलं, तर ह्या 13चा वर्ग करायचा. 13चा वर्ग किती? 169. 20 या संख्येपर्यंत सर्वांचे वर्ग पाठ असतात, त्यामुळे 13चा वर्ग सुद्धा तुम्हाला पाठ असणार आहे. 13चा वर्ग 169 आणि ह्या 169 मध्ये हा जो हातचा 18 आलेला आहे हा 18 हातचा ह्यामध्ये मिसळायचा आहे. तर 9 आणि 8 17, हातचा आला 1, 6 आणि 1 7, 7 आणि 1 8 आणि एकाशी एक आहे 187. मग 187 या ठिकाणी मांडायचं. 18,769 हे 137 या संख्येचा वर्ग आहे. समजलं मुलांनो? खूप सोपं आहे. फक्त एक ट्रिक लावायची आहे, त्या ट्रिकच्या साहाय्याने आपल्याला कोणत्याही संख्येचा वर्ग आपण काही सेकंदामध्ये फक्त सोडवू शकतो लगेच. आता अशाच प्रकारचे आपले या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ असतात, तर तुम्ही या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, जेणेकरून तुम्हाला जर एखादा नवीन व्हिडिओ मी अपलोड केला तर सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या वर्गामध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा स्कॉलरशिप परीक्षेमध्ये करू शकताल. तर आपण भेटूया अजून एका नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.